जय भीम. मी अमितकुमार अजनाळकर. काही दिवसांपूर्वी पाठ्यपुस्तक महामंडळातर्फे मनुस्मृती आणि भगवद्गीतेचे श्लोक हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्याबद्दल निर्णय झाला असे कळाले. त्या निर्णयाचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. ज्या मनुस्मृतीनं भारतातल्या 85% जनतेला म्हणजेच SC, ST, OBC, SBC, NT, VJNT, महिला आणि कुणबी समाज या सर्वांचे हक्क हे हिरावून घेतलेले होते, त्यांना स्वातंत्र्य नव्हतं, तर ही मनुस्मृती पुन्हा एकदा शालेय पाठ्यपुस्तक याच्या माध्यमातून समाजामध्ये आणायची आणि सामाजिक विषमता पेरायची, सामाजिक जातीभेद करायचा हा डाव या सरकारचा दिसतोय. त्यामुळे याचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. काही दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाडनी आंदोलन करताना मनुस्मृती लिहिलेला कागद, त्यावर बाबासाहेबांचा फोटो देखील होता, तो फाडला. त्यानंतर भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट यांची निदर्शनं सुरू झाली, आंदोलनं सुरू झाली. त्यामध्ये त्यांनी आंदोलन करताना त्यांच्यातल्या एकाही कार्यकर्त्याने मनुस्मृतीचा विरोध केला नाही. म्हणजे मनुस्मृती ही पाठ्यपुस्तकामध्ये येणं हे त्यांना कदाचित आवडत असावं, हे त्यांना पटत असावं आणि त्यांना साथ देणाऱ्या काही आंबेडकरी कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती ज्यावेळेस जाळली, त्यातील शूद्र अतिशूद्रांचे अधिकार म्हणजे SC, ST, OBC, SBC, NT, VJNT, Kunbi समाज आणि महिला यांचे अधिकार त्यात मिळत नव्हते, अशी पानं ही त्यांनी फाडलेली होती आणि जाळलेली होती आणि निषेध व्यक्त केला होता. त्यानंतर संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या सर्वांना स्वातंत्र्य बहाल केलेलं होतं आणि माणसाला माणसाप्रमाणे जगता यावं असे अधिकार दिलेले होते. आज तुम्ही भाजपच्या मांडीला मांडी लावून आंदोलनं करताय आणि मनुस्मृतीच्या विरोधामध्ये एक चकार शब्दही काढत नाही. इतके तुम्ही त्यांच्या ताटाखालचे मांजर बनलेले आहात.
सत्तेच्या हव्यासापोटी तुम्ही किती लाचार बनणार आहात? तुम्हाला एकदाही असं वाटलं नाही की ही मनुस्मृती ही विद्यार्थ्यांसाठी घातक आहे, शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये ही मनुस्मृती घातक आहे, असं तुम्हाला एकदाही कसं वाटलं नाही? सत्तेसाठी एवढे लाचार तुम्ही कसे काय बनला? ही लाचारी ज्यावेळेस तुम्ही सोडून द्याल त्यावेळेस हा आंबेडकरी समाज तुम्हाला स्वीकारेल. मनुस्मृतीमध्ये कोणाचे दान घ्यावे, कोणाचे घेऊ नये, कोणाचे घेऊ नये म्हणून सांगितलंय त्यात. लोहाराकडून घ्यायचं नाही, सोनाराकडून घ्यायचं नाही, बुरुड त्याच्याकडून घ्यायचं नाही, शस्त्रे बनवणाऱ्याकडून घ्यायचं नाही, धनगराकडून घ्यायचं नाही, कुणब्याकडून घ्यायचं नाही. त्यानंतर तेली, एक तेल घाणा चालवणं म्हणजे 10 कुंटण खाणे चालवण्यासारखं आहे असं त्या मनुस्मृतीत लिहिलंय. आणि त्याचा पुरस्कार तुम्ही करताय याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सोनाराचं खाल्ल्याने वाईट परिस्थिती येते, चांबाराचं खाल्ल्याने अपमान होतो, हे अशा प्रकारची वाक्य त्यामध्ये लिहिली गेलेली आहेत जे तुम्हाला माणसाप्रमाणे जगू देत नाहीत. अशा गोष्टीचा जर तुम्ही पुरस्कार करत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही. आत्ताच तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतिकारी मार्ग निवडा आणि भाजपच्या विरोधामध्ये तुम्ही मनुस्मृतीचा विरोध हा खुलेआमपणे करा. जी गोष्ट तुमच्याकडून झाली नाही ते आज होते. मनुस्मृती या ग्रंथाला सामाजिक मान्यता नाही. 10 वर्षापूर्वीच राज्य सरकारने मनुस्मृतीच्या पुस्तक विक्रीवर, पुस्तक छापण्यावर बंदी घातलेली आहे. त्या कारणामुळे मनुस्मृतीचं पुस्तक जरी मिळालं नसलं तरी हा मनुस्मृती लिहिलेला हा जो कागद आहे, तुमच्याकडून ही गोष्ट अपेक्षित होती. अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप, तुम्हाला बाबासाहेबांबद्दल एवढं प्रेम होतं ना, तर तुम्ही मनुस्मृतीचा विरोध का नाही केला? मनुस्मृतीचा विरोध तुम्ही हे अशा प्रकारे मनुस्मृती लिहिलेलं आहे, हे फाडून तुम्ही निषेध व्यक्त करायला पाहिजे होता. जी हिंमत तुमच्यामध्ये नाही, तुम्ही भाजपचे लाचार गुलाम झालेले आहात. या गुलामीतून बाहेर या, अन्यथा ही आंबेडकरी जनता येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जवळ करणार पण नाही आणि तुम्ही जर कुठे जवळ आला तर तुम्हाला धुडकावून लावेल. जय भीम.